हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, काल परवाचे व्हिडिओ आपले सबस्क्रायबर भूषण जोशी दादांनी सांगितले, ते म्हणतात आपण सिनियर सिटीजन्सचा मनाचे विश्लेषण अगदी अचूक करता म्हणून खूप खरं वाटते, अगदी मनाचे बोलता तुम्ही. Thank you दादा. मी मनाचे बोलते म्हणजे काय माहिती का, मी आजूबाजूला बघते, मी स्वतः काही अनुभवले, हे सगळ्या गोष्टींचं एकत्र आणून बोलत असते. आणि ह्याच्यामुळे ह्या खऱ्या घ जगात घडलेल्या गोष्टी असतात, त्यामुळे ह्या अचूक असतात. खूप बरं वाटलं, thank you. आज आपण आपण सर्व ज्येष्ठ होत जाताना काय काय आपलेतले चेंजेस होतात ह्याच्याबद्दल थोडंसं बोलूया. आता बदल म्हणजे काय बदल होतात? पहिला शरीरात बदल होतो, दुसरा मनाचा मानसिक बदल पण होतो. आता पहिला शरीराचा बदल तो थोडक्यात आहे म्हणून तो आधी बोलूया. शरीराचा बदल कसा होतो आपल्याला माहीत आहे. जन्मलेलं मूल कसं मोठं होत जाते, तसंच आपल्याला अठ्ठावन्न साठ वर्ष झाली की आपण ज्येष्ठत्वाकडे झुकत जातो. नो डाऊट आपल्याला तेव्हा maturity आलेली असते, पण शारीरिकदृष्ट्या पाय दुखायला लागतात, कोणाला गुडघे दुखायला लागतात, कोणाला खूप चालता येत नाही, असं काहीतरी काहीतरी चालू होते. आणि हे साहजिकच. अगदी कुठे एवढासा पाय दुखायला लागला, हात दुखायला लागला की काही तेवढी काळजी करायची नाही, पण जास्त वाटलं ते मात्र डॉक्टरकडे जायचं. अगदी मायनर असलं, अगदी आज इथे जरा हातात दुखलेगत झाला, पाय जरा चालता नाही वाटला, ठीक आहे, तेवढं हे होणार. पण if it is serious आपण डॉक्टरकडे जाऊन दाखवायला पाहिजे. का म्हणजे हे आपले शारीरिक बदल हे होत जातात, प्रत्येकालाच होत येतं. आता मानसिक बदल होतात का नाही ते मात्र जास्त, मी तर त्याला जास्त सिरियसली घेते. का म्हणजे हे बघा, शारीरिक बदल दिसतात, पण मनातले बदल आपल्या मनात काय चाललंय, दुसऱ्यानं बोललेल्याचा इफेक्ट आपल्यावर काय होते हे काही दुसऱ्याला दिसत नाही. आपण आपले मुला बाळांचं असू देत, मित्रांचं असू देत, नातेवाईकांचं असू देत, खूप काही केलेलं असते, पण परत त्याची आपल्याला कधी कधी गरज असताना ती परतफेड मिळेलच असं नाही. त्यामुळे आपण एक शिकून घ्यायचं, जे मला बरं वाटत होतं, मला आनंद वाटला म्हणून मी केलं. मुलांच्या बाबतीतही अहो, आपल्याला मुलांना जन्माला घालताना आनंद आला, त्यांना मोठं करताना आनंद आला. पहिल्यांदा मूल चालायला लागलं तेव्हा बघा की केवढे आपल्याला आनंद झाला. हा, तर पुढे बोलायला लागलं, प्रत्येक गोष्टीत शाळेला जायला लागलं, किती आपल्याला आनंद मिळाला, त्याला नोकरी लागली, त्याचं लग्न केलं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्याला आनंद मिळालेला आहे, त्यामुळे ते काही कोणाची परतफेड राहिलेली नाही हे आपण समजून घ्यायचं. जे आपण केले त्याला आपल्याला रिटर्न आनंद मिळालेला आहे, त्यामुळे कोणाकडे आपलं देणं घेणं नाही. आणि हळूहळू आपोआप आपल्याला हे उमगत जाते, आपोआप आपण सोडून देतो. काय करायचं आता, आपले किती दिवस उरलेत असं बोलताना तुम्ही ऐकलं असेल माणसांना, करू देत. त्यामुळे काय होते, आपल्याला काही वाटत नाहीये. किंवा आपण यंग एजमध्ये आपण कुठल्याही पोस्टवर असतो, तुम्ही I A S officer असाल, लेक्चरर असाल, सायंटिस्ट असाल, काही असाल, हां, कॉलेजचे प्रिन्सिपल असाल, तेव्हा तुम्हाला सगळे कसं नमस्कार म्हणतात, किती इम्पॉर्टन्स मिळते, कुठलीही कामं कशी पटपट होतात. पण हे पुढे रिटायरमेंटनंतर साठी सत्तरीनंतर मिळेल असं नाही. कोणाचा रेग्युलरली पूर्वी फोन यायचा आठ दिवसाने एकदा, पंधरा दिवसाने एकदा, आता तो फोन येणं कमी होत जाईल. अशा वेळी पण बिलकुल वाईट वाटून घ्यायचं नाही. आणि हळूहळू आपण ज्येष्ठत्वाकडे जातो. बघा, मी म्हातारा म्हटलं नाही, ज्येष्ठत्व म्हणजे म्हणजे आपल्याला maturity आलेली आहे. त्यामुळे आपण ह्याचं सुद्धा बिलकुल काहीही मनाला वाटून घ्यायचं नाही. सवड नसेल त्यांना केलं नाही, सोडून द्यायचं, आपल्या मनात सुद्धा विचार आणायचे नाही. आणि ह्याच्याशिवाय आपण ज्येष्ठत्वाकडे जात असताना आपल्याला नवीन नवीन गोष्टी खरेदी करायची वगैरे इच्छा कमी होते का नाही हो? मला तर झाले कित्येक वेळेला बाहेर गेलं की आमचा मुलगा, आई साडी घे की तुला एक म्हणे, नको रे एवढ्या साड्या आहेत त्याच संपायच्या नाही, काय करायचं, नको वाटते. पूर्वी आपण गेलो की बाहेर गेलो की एवढी खरेदी करायचो तर सगळं, पण आता ती इच्छा उरत नाही. म्हणजे आपलं वय होत जाते तसं आपल्याला नवीन नवीन गोष्टी घेणे, पूर्वी कसं दिसेल तर हे पाहिजे तर घेतलं असं करत होतो. आता आपल्याला असं काही सारखं खरेदी करावं असं वाटत नाही. ह्याच्याशिवाय कुठेही बाहेर गेलो तरी कोणी तुमच्याशी बोलेल, कोणी बोलणार नाही. काही झालं तरी आता आपल्याला त्याचं काही वाटत नसते, का म्हणजे आपण इग्नोर करत जातो. कित्येक वेळा असं मी बोलताना माझ्या मैत्रिणी मला म्हणतात, तू काय सगळं गुंडाळून वर जायला तयार होऊन बसली आहेस का म्हणून. मी म्हटलं काय तुम्हाला समजायचं आहे तर समजा, मी आनंदी आहे, मी खुश आहे, मी केलेला सगळ्याला मला देवानं व्यवस्थित दिलेलं आहे, त्यामुळे मला काही वाटत नाही म्हटलं. म्हणजे काही लोकांना वाटते तुम्ही एवढा पाण्यात राहून कमळासारखं म्हणतात, संसारात राहतो पण अलिप्तपणे राहणं हे कसं शक्य होय, हे वयानुरूप शक्य होते म्हणते मी. तुम्हालाही वय झालं का नाही तुम्हालाही कळेल हळूहळू अनुभवानं. तुम्ही ज्येष्ठ झालात तरी तर तुम्हाला कळेल, नुसतं म्हातारे झालात तर कळणार नाही असं म्हटलं मी. ज्येष्ठत्व म्हणजे आपल्याला maturity पाहिजे. आता काय आपण लहान मुलं आहोत का हो? त्यानं मला अमुखेला बोलवलं नाही किंवा तो मला काही thank you म्हणाला नाही म्हणून वाईटून घ्यायला नाही, सोडून द्यायचं, मनात सुद्धा तर आणायचं नाही. कोणाला काही आपण दिलं तरी आपल्याला त्यातनं आनंद मिळतो म्हणून द्यायचं, त्यांना आपल्याला परत द्यायला पाहिजे, रिटर्न द्यायला पाहिजे, हे कुठेही आपण मनात ठेवायचं नाही. आणि तुम्ही म्हणाल हे कसं, हे आपोआप होत जाते, ह्याला काही आपण प्रयत्न करावे लागत नाहीये, आपोआप हे सगळं घडत जाते. आपलं ज्येष्ठत्व आपल्याला येते तसं. हे बघा, ज्येष्ठत्व येणं म्हणजे कसं, लहान मुलं आपल्याला नमस्कार करतात आपल्याला, तेव्हा आपण त्यांना भरभरून आशीर्वाद देतो. कित्येक वेळेला आपल्याला असं वाटतं, यो कशाला आपले पाया पडतात, आपण काही एवढं मोठं आहोत का, असं हे खूप वेळा मला तरी वाटते हो. तुम्हाला म्हटल्यासारखं खूप वेळा वाटते असं.
एवढे मोठे ते अधिकारी असतात अमुक. नो डाऊट माझे मुलाचे मित्र आहेत, माझा मुलगा पण क्लास वन अधिकारी आहे, तुम्हाला मी बोललेला आहे, त्याच्याशिवाय लेखक पण आहे तो. त्यामुळे त्याचे मित्र वगैरे जाताना आई आशीर्वाद द्या की म्हणून पाय मी म्हणतो, हो तुम्ही एवढे मोठे पोस्टवर आहात, तुम्ही नाही माझे पाया पडायचं म्हणते. ते म्हणतात नाही नाही आहे. हा, हे त्यांचं मोठेपणा हो. आणि आपलं वय होत गेलं का नाही आपल्याला अगदी छोट्या छोट्या गोष्टीत सुद्धा आनंद मिळतो. आता जे पाच सप्टेंबर टीचर्स डे म्हणून माझे नातीनं माझ्यासाठी कार्ड बनवून दिलं. तिनं काय लिहिलं, आजी if you won't have been in my life I would not have known two plus two is four. म्हणजे आजी तू माझ्या आयुष्यात नसली असतीस तर मला टू प्लस टू हे फोर आहे हे कळलं नसतं. मला एवढा आनंद झाला तिचं ते वर्डिंग्स बघून. असं आपण ज्येष्ठत्वाकडे जातो तेव्हा आपण अगदी छोट्या छोट्या गोष्टींना सुद्धा खूप आनंद घ्यायला शिकतो. खूप आपल्याला आनंद होतो त्यातनं. हे सगळे चेंजेस आपण ज्येष्ठत्वाकडे जात असताना होत जातात. आपल्याला काय वाटते प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.